लाल रंगाचे पदार्थ जसं बीट, डाळिंब, खजूर, मनुके खाल्ल्यामुळे शरीरात लोह किंवा हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते हा एक अत्यंत चुकीचा समज आहे. आहारात हिम आयरन आणि नॉन हिम आयरन या दोन प्रमुख सोर्सेस मधून लोह उपलब्ध होते. हिम आयरन जे शरीरात सहजपणे शोषले जाते आणि जे प्रामुख्याने प्राणीजन्य पदार्थ जसे मटन, मासे, चिकन यातून उपलब्ध होते. नॉन हिम आयरन हे शरीरात थोडं कमी प्रमाणात शोषले जाते आणि जे प्रामुख्याने वनस्पतीजन्य पदार्थ जसं पालक, मेथी, राजगिरा सारख्या हिरव्या पालेभाज्या, अळीव, कढीपत्ता, कोथिंबीर, बीट, कॉलीफ्लॉवरचा हिरवा पाला यातून लोह मिळते. लोहाचे शरीरात योग्य शोषण होण्यासाठी आहारात क जीवनसत्वयुक्त पदार्थ जसं आंबट फळे यांचा समावेश करावा. यामध्ये निंबू, संत्री, मोसंबी, पेरू, आवळा, स्वयंपाक करताना त्यामध्ये चिंच, आमसुलाचा वापर करणे ह्या गोष्टी शरीरात लोहाच्या शोषणासाठी उपयुक्त असतात. जेवण झाल्यानंतर लगेचच चहा किंवा कॉफीचे सेवन टाळा, कारण यामध्ये असलेल्या टॅनिन आणि कॅफिनमुळे लोहाचे शोषण होण्यात अडथळा निर्माण होतो. त्यामुळे शरीरात लोहाचे प्रमाण योग्य राखणे हे खूप महत्वाचे आहे आणि त्यासाठी योग्य Food चॉईसेस करणे ही तेवढेच महत्वाचे आहे. धन्यवाद.